शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रब्बी ज्वारीसाठी 30 नोव्हेंबर तर हरभरा, गहू, कांद्यासाठी 15 डिसेंबरपर्यंत मुदत. सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभागी होण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. जिल्ह्यात सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना यावर्षीच्या रब्बी हंगामासाठी राबवण्यास शासनाची मान्यता प्राप्त झाली आहे. सुधारित पीक विमा योजनेमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभागी होण्यासाठी रब्बी ज्वारीसाठी 30 नोव्हेंबर तर गहू, हरभरा, कांद्यासाठी 15 डिसेंबर अखेरपर्यंत सहभाग नोंदवावा, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आणि कृषी उपसंचालक गावडे यांनी केले आहे. 50,000त मिळणारी ECG machine घाटीने खरेदी केली तब्बल 2.5 लाख रुपयांमध्ये. सातबारावर अधिक नावे, संमतीपत्र बंधनकारक. धान विक्री नोंदणीसाठी शेतकऱ्यांच्या संकटात आणखी भर पडली. शेतकऱ्यांसाठी त्रासदायक निर्णय. सामायिक सातबारासाठी संमतीपत्र आवश्यक करण्यात आला असल्यामुळे अनेक शेतकरी संकटात सापडलेली आहेत. सातबारावर अनेकांची नावे आहेत, परंतु शेती एक जण करीत असतो. यामुळे सर्वांना सोबत घेऊन खरेदी केंद्रावर जाणे शेतकऱ्यांना त्रासदायक ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येते. भाजपा 40% उमेदवार तरुण देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. स्थानिक स्वराज्य संस्था तरुणांच्या हाती देणार. नाशिक परिसरात आधारभूत किमतीची मक्का खरेदी पडणार लांबणीवर, सल्लागार समितीचा सावळा गोंधळ. खरेदीसाठी राज्य शासनाकडून तारीख पे तारीख 2400 रुपये प्रति क्विंटल या आधारभूत किमतीने शेतकऱ्यांकडून मक्का यंदा शासन खरेदी करणार. ग्राहकांना आता गरज नाही पोस्ट ऑफिसला जायची. पोस्टाने विकसित केले डाकसेवा 2.0 0 सर्व कामे आता मोबाईलवरून होणार. अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्यांच्या दहशतीवर ड्रोनद्वारे करडी नजर. वनविभाग सतर्क, पाळीव प्राण्यांची शिकारी सुरू, पिंजऱ्यांची संख्या वाढवण्याची मागणी. सोलापूर जिल्ह्यात पूरग्रस्तांना वाटण्याच्या वस्तू जागेवरच सडल्या. महापालिकेत 1.5 महिन्यापासून रेशन किट अडगळीत. सोलापूर शहरात सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक उपनगरातील हजारो नागरिकांची घरे पाण्याखाली गेलीत. घरातील भांडी, धान्य, जीवनावश्यक वस्तू वाहून गेल्यामुळे अनेक कुटुंबांचं जगणं कठीण झालं आणि अशा परिस्थितीत शासनाने पूरग्रस्तांच्या लाडक्या बहिणीसाठी दिवाळीपूर्वी विशेष रेशन किट उपलब्ध करून दिले होते आणि या किटचे वितरण करण्यामध्ये महसूल आणि महापालिका प्रशासनाने घोर निष्काळजीपणा केल्यामुळे पूरग्रस्तांना वाटण्याच्या वस्तू महापालिकेत अक्षरशः जागेवर सडल्याचं भीषण वास्तव समोर आलेलं आहे. याद्यांतील दुरुस्तीनंतरच निवडणूक घ्या, महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाची निवडणूक विभागाकडे मागणी. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात ढगाळ हवामानामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ.
शेतकऱ्यांना मिळणार लवकरच कर्जमाफी. सहकारी सोसायट्यांकडून कर्जदारांची माहिती संकलनाची प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेली आहे. खतांच्या भरमसाठ दरवाढीवरती शेतकऱ्यांचा आक्रोश. नायगाव जिल्हा कृषी अधीक्षकांकडे तातडीच्या हस्तक्षेपाची मागणी करण्यात आली. कांद्यापेक्षा रोपाला अधिक भाव. रेणापूर तालुक्यामध्ये कांदा लागवडीकडे शेतकऱ्यांचा वाढला कल. अतिवृष्टीचा फटका पतंगबाजीला सुद्धा बसतोय. व्यापाऱ्यांकडून खंत व्यक्त होत आहे. मागणी प्रचंड पण नसल्याने व्यवहार ठप्प होत आहेत. मृगग्रस्त बाधित विद्यार्थ्यांना मिळाले शैक्षणिक साहित्य. बेलकुंड परिसरामध्ये 400 विद्यार्थ्यांना लाभ मिळालेला असून सामाजिक बांधिलकीचं कौतुक करण्यात आले.
आगीपासून गेले 20 एकर ऊसाचे पिंपळवाडीमध्ये संरक्षण. ग्राम सुरक्षा यंत्रणेचा झाला प्रभावी वापर. ग्रामस्थांचे तातडीनं आगीवरती नियंत्रण. सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी महापुरामुळे नवस्मशानभूमीचं नुकसान झालेले असून 2 कोटी निधीची गरज आहे. शासनाकडे निधीसाठी प्रस्ताव दाखल. मोसंबींचे भाव गडगडलेले असून उत्पादक आलेल्या अडचणीमध्ये. गतवर्षी 35,000, यंदा 15,000 रुपये टन. शेतकऱ्यांच्या खात्यांना होल्ड लावू नका, बँकांना तहसीलदारांचं पत्र देण्यात आले. सागर देशमुख यांचा पाठपुरावा. सांगोला तालुक्यातील शेतकरी कर्जबाजारी झालेले असून अवेळी पडणारा धोधो पावसाचा फटका, उत्पादन सुद्धा घटल्या, रोगराईचा वाढता प्रादुर्भाव. गणित हंगामामुळे ओल्याचा साऱ्याचा प्रश्न सुटलेला असून पशुपालकांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. 3 महिन्याची आता चिंता मिटली. आत्ताचं उत्पादन यंदा निम्मे घटलेले असून जावली तालुक्यातील शेतकरी वर्ग चिंतेमध्ये सापडला. आर्थिक गणितच बिघडले. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा 50 वर्षापासून न्यायालयीन लढा सुरू आहे. अनेकदा प्रशासकाची खुर्ची जप्त होऊन सुद्धा जमीन मोबदला देण्याचा विरोध केला जातोय. पाणी नाही पंपाला, दिवसावीज नावारच मिळतंय. शेतकरी त्रस्त झालेले असून पिकांना पाण्याची सक्त गरज आहे. नुकसान भरपाईपासून वंचित ठेवणाऱ्यांवरती कारवाई करा, पेडमधील शेतकऱ्यांची निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. तसेच रस्ता रोको आंदोलनाचा सुद्धा यावेळी इशारा देण्यात आला. सोने 2000 तर चांदी 3000 रुपयांनी महागली. लग्न सराईमध्ये दरवाढ झालेली असून शेअर बाजारातील अस्थिरतेचा हा परिणाम आहे. सध्या स्थितीमध्ये 24 कॅरेट प्रतितोळा सोन्याचा दर हा 52,959 रुपयांवरती येऊन पोहोचलेला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये रब्बीची 64% क्षेत्रावरती पेरणी पूर्ण झालेली असून शेत शिवारामध्ये पेरणीची धांबल होते. ज्वारी, हरभरा पिके जमामध्ये. देशामध्ये सर्वाधिक शेतकरी मृत्यू महाराष्ट्रामध्ये. विदर्भ, मराठवाड्या पाठोपाठ कोकणामध्ये सुद्धा लोन 2024मध्ये राज्यात 2706 मृत्यू. अवघ्याच्या शेंग्या चक्क 400 रुपये किलो विकल्या जात आहेत. टोमॅटो, ढोबळी मिरचीसह भाजीपाल्यांचे दर चढले.
राज्यामध्ये होणार 2778 शेतकरी सुविधा केंद्रांची उभारणी. सुनील बोरकर यांच्याकडून केली सूचना. तुपा विभागामध्ये आजपासून दिवसास वीज पुरवठा होणार. बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये वाढ झालेली असून राहुल पाटील शिंदे यांच्या मागणीस मंजुरी देण्यात आली. शिष्यवृत्ती वसतिगृह प्रवेश योजना कल्याणकारी ठरत आहे. समाज कल्याण आयुक्त दीपा मुधडे यांनी घेतला आढावा. महाराष्ट्रामध्ये माकड पकडा आणि मिळवा 600 रुपये. उपद्रवी माकडा पकडण्यासाठी माणसे नेमणार, वनविभागाचा घेण्यात आला निर्णय. मजुरांचा भाव वाढल्यामुळे शेतकरी झाले हतबल. मजुरी परवडीना आणि मजूरसुद्धा मिळेना. शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये दिवसेंदिवस होतोय वाढ. मी तक्रारी घेऊन दिल्लीला गेलो नव्हतो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. स्थानिक निवडणुकांमध्ये मैत्रीपूर्ण लढातील एकमेकांवरती टीका टाळण्याची माहितीची भूमिका. मक्याचे दर गडगडले. किमान आधारभूत किंमत घोषणेपुरतीच. उत्पादनवाढीचा फटका बसत आहे. दाण्यांचा हंगाम फेब्रुवारीमध्ये सुरू होण्याची शक्यता वर्तवली जाते. मागणी घटल्याने बाजारामध्ये उठाव कमी आहे. पीक पाहणीसाठी शेतीचे लोकेशन मिळेना. बार्शी टाकळी तालुक्यातील प्रकार, सहाय्यकांची डोकेदुखी वाढली. कुंभारीमधील शेतकऱ्यांना दिले गहू, हरभरा बीज प्रात्यक्षिक. कृषी विभागाचा उपक्रम, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. विदर्भाला 557 कापूस खरेदी केंद्राची गरज असताना केवळ 89 केंद्र सुरू करण्यात आले. हायकोर्टाने भारतीय कापूस महामंडळाला फटकारले असून 3 आठवड्यामध्ये स्पष्टीकरण देण्याचे आदेश देण्यात आले.
वाशिम जिल्ह्यामध्ये 4.5 कोटींचा निधी, भजनी मंडळांना अनुदान मिळणार. राज्यामध्ये 1800 भजनी मंडळ, खरेदीतील अडथळा दूर झाला. गरिबांसाठीच्या योजनांवरती 1 लाख कोटी रुपयांचा खर्च होणार. लोककल्याणाचा उदात्त हेतू, पण सरकारी तिजोरीवरती वाढता ताण, त्यासाठी कर्ज घेण्यास लोकांचा सहकारी बँकांवरती जास्त भरवसा. गृहकर्जामधील हिस्सा हा 50%, 40% खर्ची 75 लाख रुपयांपेक्षा अधिकचे निमोडे. कापूस फुटण्याचा वेग मंदावलेला असून हंगाम लांबणीवरती गेला. आगार परिसरातील चित्र उत्पादन घटण्याची शक्यता वर्तवली जाते. पूर धोक्यामध्ये पूल लष्करी अळीच्या प्रादुर्भावाने शेतकरी त्रस्त झालेले असून कृषी विभागाने पाहणी करण्याची मागणी केली जाते. व्यापाऱ्यांच्या नावाखाली हमीदाराच्या कापूस खरेदीमध्ये क्विंटल मागे 160 ते 410 रुपये मिळत आहेत कमी. शेतकऱ्यांच्या हक्काचे पाणी आम्ही कुणालाच देणार नाही, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. परिवर्तनामुळे भाजपाला सत्ता द्या, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. ॲप्लिकेशनवरती पिकांचा फोटो अपलोड करा, एआय सांगेल रोग कोणता. महाविस्तार एआय शेतकऱ्यांचा डिजिटल साथी. मराठीमध्ये सुद्धा माहिती विचारण्याची सुविधा उपलब्ध आहे. अतिवृष्टीमुळे खरडलेले शेत पुन्हा कसदार होणार. गाळमाती मुरू मोफत मिळणार. अंमलबजावणी करण्याचं यंत्रणांना देण्यात आले निर्देश.
आता ग्रामपंचायतीची 50% थकबाकी भरा आणि गावामध्ये अगदी ताटमाने वावरा. निवासी मालमत्ताधारकांसाठी मोठा दिलासा. खेड्यामधील मजूर प्रचारासाठी शहरामध्ये दाखल. कापूस वेचणी, रब्बी पेरणीची कामे थांबलेली असून चहा, नाश्ता, मजुरी आणि प्रवासाची होते सोय. बदलत्या हवामानाचा फटका बसत असून हरभऱ्यावरती किडींचा होतोय प्रादुर्भाव. कीटनाशक फवारणीमध्ये शेतकरी झाले व्यस्त. अंतर्गत सिंचन विहिरींचे प्रस्ताव स्वीकारण्याचा मुहूर्तच नाही. शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत असून अजून किती दिवस प्रतीक्षा करावी लागणार? निकष डावलून वीटभट्टी व्यवसाय सुरू. महसूल विभाग आणि प्रदूषण नियंत्रण विभागाचं होते दुर्लक्ष. गुजरातला रोज 2 लाख लिटर दूध पुरवणारे उत्पादक समृद्ध असून नाशिक जिल्ह्यामध्ये दररोज 9 लाख लिटरचं संकलन होते. बिहारमध्ये 5 वर्षांमध्ये 1 कोटी युवकांना नोकऱ्या तसेच रोजगार देणार. मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीमध्ये उद्योग, साखर कारखान्यांबाबत निर्णय घेण्यात आला. तसेच 1 डिसेंबरपासून अधिवेशन होणार. पुरांमधील शेतकऱ्यांना पीक विमा भरपाईची प्रतीक्षा असून उंबरठा उत्पादनाच्या नव्या निकषांमुळे शेतकरी वर्गांमध्ये नाराजी व्यक्त होतीये. दर घटल्याने शेतकरी अडचणीमध्ये सापडले. उत्पादनामध्ये घट होऊन सुद्धा दर नसल्याने नाराजी व्यक्त होतीये. राज्यामध्ये सीसीआयकडे कापूस खरेदीला गती आलेली आहे. आवक सुद्धा वाढलेली आहे. अकोला जिल्ह्यामध्ये 1.40 लाख क्विंटलची खरेदी करण्यात आली. 2 कोटी क्विंटलचा अंदाज व्यक्त केला जातोय. पाणी योजनेमध्ये 2000 कोटी रुपये खर्च करून सुद्धा तरी अजूनही कामे अपूर्णच आहे. डिसेंबर अखेरची डेडलाईन हुकरार. मुख्य जलवाहिनीचं काम बाकी असून जॅकविकचा पहिला टप्पा अपूर्ण आहे. विद्युत विभागाची कामे सुद्धा अर्धवट. दराच्या पहिल्या उसलीवरून शेतकरी कारखानदारांमध्ये कलेक्टरसमोरच तुमई झाली. जिल्हाधिकारी कार्यालयातील 2 तासांची बैठक निष्फळ ठरली. शेतकरी आंदोलन शिगणारण्याची शक्यता वर्तवली जाते. बीड जिल्ह्यामध्ये पोकराच्या दुसऱ्या टप्प्यासाठी 396 गावांची निवड करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. विविध योजनांसाठी अर्ज प्रक्रिया आता सुरू करण्यात आली. नसला तर दुप्पट. यूपीआयमध्ये सवाट भुर्दंड. नवीन नियम 15 नोव्हेंबरपासून लागू होणार. वाहनचालकांनी घ्यावी याची दखल. विम्याकडे शेतकऱ्यांची पाठ असून केवळ 4000 अर्ज प्राप्त झालेले आहे. बोगस विमा काढणाऱ्यांना 5 वर्षे यादीमध्ये टाकले जाणार. बरियाशी हिरवी भाजी खा, रोगप्रतिकारक शक्ती वाढवा.
हरभरा भाजीच्या सेवनाचे अनेक फायदे आहेत. परिसरामध्ये सोलर असून सुद्धा ग्राहकांच्या हाती आले शॉक देणारे वीज बिल. 50,000 भरले तरी सुद्धा आणखी 84,000 रुपयांचे बिलं प्राप्त झालेत. दृष्टीच्या नावाखाली महामंडळाची साईट बंद असून कर्ज योजनांवरती अनिश्चितता. अतिवृष्टीचा दुग्ध व्यवसायाला फटका बसत असून मागील वर्षीच्या तुलनेमध्ये उत्पादन घटलेले आहे. 26 नोव्हेंबर राष्ट्रीय दूध दिवस. दुग्ध व्यवसायाला बळ देण्याची गरज असून 15% घट झालेली आहे. जिल्ह्यामध्ये 4 लाख शेतकऱ्यांची ईपी पाहणी शिल्लक असून 30 नोव्हेंबरपर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मन्नार प्रकल्प हाऊसफुल झालेला असून रब्बी हंगामासाठी सोडले पाणी. 23,000 हेक्टरपेक्षा अधिक जमीन सिंचनाखाली येणार. थंडीमध्ये भाजीपाला महागलेला असून टोमॅटो 60 रुपये तर शेवगा, गवार 160 रुपये किलोवरती गेला. अतिवृष्टीचा मोठा फटका बसत असून गृहिणींचं बजेट कोलमडले. जिल्ह्यामध्ये घरकुल लाभार्थ्यांना मिळणार 457 कोटी रुपयांचं प्रोत्साहन अनुदान. 1 लाखातील 29,000 लाभार्थी असून 2 लाखांवरती पोहोचली मंजुरी. शिवारामधील केळीची बाग जेसीबीने काढलेली असून दर कोसळल्याचा फटका बसतोय. तडीपवनी शिवारातील हा प्रकार घडलेला आहे. चक्रीव्यूहामध्ये अडकली धान खरेदी. ऑनलाईन नोंदी सुरू करण्यात आलेली असून धान खरेदी मात्र बंदच आहे.
1000 बंधारे वाढवणार भूजल पातळी. ग्रामपंचायतीचा पुढाकार वन्यजीवांसाठी फायद्याची. खडखान खरेदी करू नका, शासनाचे आदेश धडकले, शेतकरी आले संकटामध्ये. मार्केटिंग फेडरेशन अवकाळी पावसाचा बसला होता फटका. केंद्र शासनाकडून 127 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. विविध विकास कामे CIRS फंडामधून निधी झाला. उपलब्धीच्या किमतीला लिंकिंगचा तडका बसत असून पुढील काळामध्ये हंगाम करणे अवघड होणार. अनुदानसुद्धा घटली. माध्य सोयाबीनचे भाव हे कोसळलेले आहेत. हमीभावापेक्षा सुद्धा कमी दरामुळे आर्थिक घुसमट होत आहे. 4400 रुपयावरती सोयाबीनचा भाव स्थिरावलेला आहे. 4 ते 5 तास वीज खंडित होत असून शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. खानापूर वीज उपकेंद्रावरती वाढता दररोज असतो वीज पुरवठा खंडित. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर.